बार चालकाकडून खंडणीची मागणी, भांडणात गोळीबार, सातपूरला गुन्हा दाखल, तीन आरोपी अटकेत. सातपूर I T I सिग्नलजवळ नाईस संकुलमध्ये असलेले hotel Aura bar and restaurant कॅफेवर रविवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी रात्री अडीच वाजेच्या सुमारास गोळीबार झाल्याने शहरात एकच खळबळ उडाली. पाच ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजता सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिवसेंदिवस नाशिकची गुन्हेगारी वाढत चालल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कॅफेवर तरुणांच्या आपापसातील भांडणामध्ये स्वतःची दहशत माजवण्याच्या उद्देशाने व त्यांच्या साथीदारांसह संगनमताने यातील जखमी वरुण यांच्यावर प्रिन्स सिंग याने धारदार चाकूने वार करून व शुभम पाटील उर्फ भुरा याने रिव्हॉल्वर यासारख्या अग्निशस्त्रातून गोळी झाडून त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. तसेच भागीदार बिपिन पुरुषोत्तम पटेल व संजय सुरेंद्र शर्मा यांच्यावर दबाव आणून दहा टक्के रकमेची खंडणी वसूल केली. सातपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर शांताराम भडांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयित भूषण लोंढे व त्याचे साथीदार शुभम पाटील उर्फ भुरा, प्रिन्स सिंग, दुर्गेश वाघमारे, आकाश उर्फ अभिजित अडांगळे, राहुल गायकवाड, सनी विठ्ठलकर, शुभम निकम, वेदांत चाळके व इतर चार ते पाच इसम यांच्या विरोधात सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तीन संशयितांना अटक केली असून उर्वरित आरोपींना लवकरच ताब्यात घेण्यात येणार असल्याचे पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
आज पहाटे पोलीस स्टेशन सातपूर येथे घडलेल्या गोळीबाराच्या घटनेसंदर्भाने सपोनी ज्ञानेश्वर भडांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इसमनामे भूषण प्रकाश लोंढे व त्याच्या इतर आठ ज्ञात व चार ते पाच अज्ञात साथीदारांविरुद्ध पोस्टे सातपूर येथे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे तसेच खंडणी घेणे अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वपोनी अहिरे हे स्वतः करत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये इसमनामे भूषण प्रकाश लोंढे याने सदर बार चालकांकडून दरमहा दहा टक्के रकमेची खंडणी घेऊन तसेच यातील जखमी यास इसमनामे शुभम पाटील उर्फ भुऱ्या याने त्याच्याकडील अवैध अग्निशस्त्राने फायर करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल हा गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आम्ही अद्याप एकूण तीन आरोपितांना अटक केलेली आहे व उर्वरित आरोपींचा शोध त्या ठिकाणी आम्ही घेत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अर्थातच मोक्का अन्वये कायदेशीर कारवाई करण्याच्या देखील हालचाली आम्ही या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद.